नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा मेगडे.
तळेगाव दाभाडे शहरातील प्रभाग क्रमांक दहाच्या उमेदवार संगीता काकी सतीशराव खळदे आणि मदन नाटेकर हे दोन उमेदवार आणि महायुतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संतोषभाऊ दाभाडे पाटील या तिन्ही उमेदवाराचा आज प्रचार सुरू केला जातोय. मला विश्वास आहे या तळेगावातील मायबाप जनतेने मला भरभरून प्रेम केले, विश्वास दाखवलाय आणि मागील पाच सहा वर्षापासून जे शहरामध्ये काम करतोय त्या कामाच्या जोरावरती या जनतेचा देखील एक चांगला प्रतिसाद मिळतोय. आगामी काळामध्ये जे सात उमेदवार अजून महायुती म्हणून त्या ठिकाणी आपण बिनविरोध करायला व्हायला पाहिजे होते, झाले नाही, आज त्यांचा देखील प्रचार आम्ही सुरू करतोय. संतोष हरिभाऊ दाभाडे पाटील हे महाराष्ट्रात सर्वात जास्त मताधिक्य घेऊन विजय असले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.